बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा खाली बसल्यानंतर आता राजकीय पक्षांनी मतदारांच्या गुप्त भेटीगाठी आणि बैठकांवर जोर दिलाय. त्यातच बहुजन विकास आघाडीनं भाजपचे बडे नेते विनोद तावडे यांच्यावर मतदारांना पैसे वाटल्याचा गंभीर आरोप केलाय. या प्रकरणी त्यांनी तावडे यांना रंगेहात पकडल्याचा दावा केलाय. यामुळे वातावरण चांगलंच तापलंय. नालासोपारा मतदारसंघात ही घटना घडली आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी उद्या बुधवारी एका टप्प्यात मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर उपरोक्त घटना घडली आहे. नालासोपारा विधानसभा मतदारसंघात भाजपच्या राजन नाईक यांचा काँग्रेसच्या संदीप पांडे यांच्याशी सामना होणार आहे. या ठिकाणी बहुजन विकास आघाडीनेही क्षितिज ठाकूर यांना उमेदवारी दिली आहे. विनोद तावडे मंगळवारी दुपारी इथं राजन नाईक यांच्या प्रचारासाठी आले होते. ते येथील विवांता हॉटेलमध्ये थांबले होते. बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या मते विनोद तावडे यांनी स्वतः त्या ठिकाणी मतदारांना पैसे दिले. बहुजन विकास आघाडीच्या आरोपानुसार भाजप सरचिटणीस विनोद तावडे मंगळवारी विरार पूर्वच्या मनोरीपाडा येथील विवांत हॉटेलमध्ये आले होते. त्यांच्यासोबत भाजप उमेदवार राजन नाईक आणि भाजपचे काही पदाधिकारी होते. तिथे त्यांची बैठक सुरू होती. त्यावेळी बविआचे काही कार्यकर्ते हॉटेलमध्ये आले. त्यांनी त्यांच्यावर पैसे वाटप सुरू असल्याचा आरोप केला. त्यानंतर तिथं प्रचंड राडा झाला. हा प्रकार समजताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन स्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. यावेळी बविआचे उमेदवार क्षितिज ठाकूरही आपल्या कार्यकर्त्यांसोबत उपस्थित होते. यावेळी दोन्ही बाजूंनी घोषणाबाजी झाली. या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियात चांगलाच व्हायरल होतोय. छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या हद्दीत बोटाला शाई लावून पैशांचं वाटप होत असल्याचा गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलाय. त्यांनी या प्रकरणी निवडणूक आयोग आणि पोलिसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. पोलिसांनी या प्रकरणी अठरा लाखांची रक्कम जमा करून घेत अंदाजे दोन कोटींची रक्कम आमदार संजय शिरसाट यांच्या फोननंतर सोडली असं ते म्हणाले. त्यांच्या या आरोपानंतर स्थानिक राजकारण चांगलंच तापलंय. अंबादास दानवे यांनी रात्री उशिरा केलेल्या एका ट्विटमध्ये उपरोक्त आरोप केलाय. त्यात ते म्हणाले, छत्रपती संभाजीनगरच्या जवाहरनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत बोटाला शाई लावून निवडणूक ओळखपत्र जमा करून घेऊन पैसे वाटप होत असल्याची बाब समोर आली आहे. या दरम्यान पोलिसांनी साधारण अठरा लाखांची रक्कम जमा करून घेत अंदाजे दोन कोटींची रक्कम आमदार संजय शिरसाट यांच्या फोननंतर सोडण्यात आल्याची माझी माहिती आहे. याचा अर्थ बहुधा निवडणूक आयोगाला संभाजीनगरात निपक्षपाती निवडणूक घ्यायची नाही. कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आणि सगळी निवडणूक यंत्रणा असताना शाई कुणाच्या सांगण्यावरून आणि कशी बाहेर आली हा प्रश्न आहे. याचा तातडीनं निवडणूक आयोगानं खुलासा करायला हवा आणि प्रकरणात तातडीनं कायदेशीर कारवाई करावी असं ते म्हणाले. अंबादास दानवे यांनी मंगळवारी सकाळी एका पत्रकार परिषदेतही या आरोपांचा पुनरुच्चार केला. संभाजीनगरात शिंदे गट आणि भाजप, विशेषतः शिंदे गटाची मंडळी मुस्लिम मतदारातील काही दलाल हाताशी धरून त्यांचे आधार कार्ड आणि निवडणूक ओळखपत्र जमा करून घेत आहेत. त्यांच्या बोटाला शाई लावायची आणि मतदान न करण्याच्या मोबदल्यात त्यांना पैसे दिले जात आहेत. या प्रकरणी मतदानासाठी वापरली जाणारी शाई बाहेर कशी येते हा माझा पहिला प्रश्न आहे. हा प्रकार होत असताना पोलीस आणि निवडणूक आयोग आक्रमक कारवाई का करत नाही? यासाठी कार्यकर्त्यांना पोलिसांना भांडावं लागतं, त्यानंतर कारवाईचं थोतांड केलं जातं. त्यामुळे पोलीस यंत्रणा आरोपींना मदत करत आहे की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. यासंबंधी निवडणूक आयोगही संशयाच्या भोवऱ्यात आहे.
महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी बुधवारी एकाच टप्प्यात मतदान होणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर एकूण एकशे अठ्ठावन्न पक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यापैकी सहा मोठे पक्ष दोन आघाड्यांचा भाग म्हणून निवडणूक लढवत आहेत. शिंदे गटातील शिवसेना आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस हे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील महाआघाडीचा भाग आहेत. तर काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे महाविकास आघाडीचा भाग आहेत. गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेनेची युती झाली होती, तेव्हा भाजपने एकशे पाच तर शिवसेनेनं छप्पन्न जागा जिंकल्या होत्या. तर काँग्रेसला चव्वेचाळीस तर राष्ट्रवादीला चोपन्न जागा मिळाल्या आहेत. भाजप शिवसेना सहज सत्तेवर येऊ शकले असते, पण युती तुटली. सर्व राजकीय गोंधळानंतर तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मात्र बहुमत चाचणीपूर्वीच सव्वीस नोव्हेंबरला दोघांनाही राजीनामा द्यावा लागला. यानंतर अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे महाविकास आघाडीचे सरकार सत्तेवर आले. उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. सुमारे अडीच वर्षानंतर शिवसेनेत तर वर्षभरानंतर राष्ट्रवादी बंडखोरी होऊन दोन्ही पक्ष चार पक्षात विभागले गेले. या राजकीय पार्श्वभूमीवरच लोकसभा निवडणुकीत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षांना आघाडी मिळाली. विधानसभा निवडणुकीच्या प्रचार तोफा थंडावल्या असल्या तरी शिवसेनेकडून छुप्या मार्गानं प्रचार केला जात असल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पक्षाच्या विरोधात काँग्रेसनं तक्रार देखील दाखल केली आहे. तसंच निवडणूक आयोगानं तत्काळ दखल घेत चोवीस तासाच्या आत आपलं म्हणणं मांडण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेत. त्यामुळे आता या सर्व प्रकरणाकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या वतीनं मराठी माध्यमाच्या सिरियलमध्ये पक्षाच्या जाहिराती केल्या जात असल्याचा आरोप काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलाय. या संदर्भातील तक्रार देखील काँग्रेसचे नेते सचिन सावंत यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. त्यांच्या या तक्रारीनंतर निवडणूक आयोगानं तत्काळ दखल घेत चोवीस तासात एकनाथ शिंदे यांना म्हणणं मांडण्याचे आदेश दिलेत. त्या संदर्भातलं पत्रक देखील जारी करण्यात आलंय. निवडणूक आयोगाच्या या पत्रानंतर आता सचिन सावंत यांनी या प्रकरणात तत्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली आहे. हे प्रकरण म्हणजे पेड न्यूजचाच एक प्रकार असल्याचं देखील सचिन सावंत यांनी म्हटलंय. त्यामुळे केवळ निवडणूक आयोगाच्या नोटीसीनं काहीही होणार नाही, तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महायुतीला जोरदार फटका बसला होता. याच पार्श्वभूमीवर प्रथम छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार संजय शिरसाट हे तातडीनं मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी दाखल झाले. त्यामागे कारणही तसंच आहे. संजय शिरसाट यांच्या प्रचारसभेमध्ये कालीचरण महाराजांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर आक्रमक भाषेत टीका केल्याची चर्चा मतदारसंघामध्ये सुरू झाली. त्यामुळे आपल्याला आता विधानसभा निवडणुकीत त्याचा फटका बसायला नको. त्यामुळे संजय शिरसाट मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी दाखल झालेत. याविषयी बोलताना संजय शिरसाट यांनी सांगितलं की कालीचरण महाराजांशी माझा काही संबंध नाही, मी असा कोणताही कार्यक्रम आयोजित केला नव्हता. मनोज जरांगे पाटील यांचा नेहमीच मी आदर करत आलोय. माझ्या मतदारसंघात कालीचरण महाराजांची सभा झाली असली तरी त्याच्याशी माझा संबंध नसल्याचं शिरसाट यांनी म्हटलंय.
लोकांमध्ये गैरसमज निर्माण होत असल्याचं देखील ते म्हणाले. मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये केवळ औपचारिक चर्चा झाली असल्याचं संजय शिरसाट यांनी म्हटलंय. मतदारसंघामध्ये अफवा उठवण्याचा प्रयत्न केला जातोय, विरोधकांना त्यांचा पराभव दिसतोय, त्यामुळे अशा प्रकारचे प्रयत्न सुरू असल्याचा आरोप संजय शिरसाट यांनी केलाय. पश्चिम मतदारसंघातील उमेदवाराच्या वतीनं मतदारांना पैसे वाटप करून मतदान कार्ड आणि आधार कार्ड जमा केलं जात असल्याचा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणातील दोन आरोपींना अटक देखील करण्यात आली आहे. यावर शिरसाट यांनी प्रत्युत्तर दिलंय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या बारामती विधानसभा मतदारसंघात मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या आहेत. अजित पवार यांना त्यांचे पुतणे युगेंद्र पवार यांनी आव्हान दिलंय, तर दुसरीकडे युगेंद्र पवार यांचे वडील श्रीनिवास पवार यांच्या शरयू मोटर्सवर मध्यरात्री पोलिसांनी सर्च ऑपरेशन केलं. त्यामुळे आता संपूर्ण प्रकरणाकडे राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे. निवडणुकांचा प्रचार संपला असला तरी देखील मतदानादरम्यान बऱ्याच राजकीय घडामोडी समोर येत आहेत. त्यातच आता बारामतीमधून श्रीनिवास पवार यांच्या शरयू मोटर्सच्या शोरूममध्ये रात्री पोलिसांनी सर्च ऑपरेशन केलं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही तपासणी करण्यात आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. यासंबंधी पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीनंतर ही कारवाई झाल्याचं देखील पोलिसांनी सांगितलंय. मात्र नेमकं या शोरूममध्ये काय सापडलं, कोणत्या कारणानं सर्च करण्यात आलं याची अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाही. शरद पवार यांची साथ सोडल्यानंतर अजित पवार यांनी लोकसभा निवडणुकीत आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली होती. त्यांच्या विरोधात शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे असा सामना रंगला होता. त्यावेळी देखील अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांनी शरद पवार यांना साथ दिली होती. आता विधानसभा निवडणुकीत श्रीनिवास पवार यांचा मुलगा युगेंद्र पवार यांना अजित पवार यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलंय. त्यामुळे आता या निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. त्यातच श्रीनिवास पवार यांच्या मालकीच्या शोरूमवर झालेल्या या धाडसत्रामुळे या प्रकरणाबाबत चांगली चर्चा रंगली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अनिल देशमुख यांच्यावर झालेला हल्ला पाहिला तर त्यांच्या डोक्यावर गंभीर जखमा झाल्यात. हल्ला करताना भारतीय जनता पक्षाच्या नावानं जिंदाबादच्या घोषणा दिल्या जात होत्या. राज्याचे माजी गृहमंत्री यांना ठार मारण्याच्या हेतूनं हल्ला झाला होता असा आरोप खासदार संजय राऊत यांनी केलाय. मुंबईमध्ये माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांची हत्या होते तर दुसरीकडे माजी गृहमंत्र्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न होतो. यामुळे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर जिल्ह्यात हे कायदा आणि सुव्यवस्थेचे निघालेले धिंदोडे आहेत आणि त्याला राज्यातील सरकार जबाबदार असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. राज्याच्या माजी गृहमंत्र्यांवर अशा पद्धतीनं हल्ला झाला याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारायला हवी. उद्या मतदान होणार आहे, त्यामुळे आज रात्रीपर्यंत विरोधी पक्षाच्या किती कार्यकर्त्यांवर हल्ले होतील, धमक्या येतील किंवा खोटे गुन्हे दाखल होतील याविषयी आम्हाला चिंता वाटत असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. असे प्रकार राज्यभरात सुरू झाले असल्याचा दावा देखील त्यांनी केलाय. याबाबत उद्धव ठाकरे यांनी देखील चिंता व्यक्त केली असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. आता भारतीय जनता पक्ष हा स्टंट असल्याचा आरोप करताय, मात्र आम्हाला नरेंद्र मोदी यांच्याप्रमाणे स्टंट करण्याची आवश्यकता नसल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. देशमुखांचे चिरंजीव निवडून येत आहेत, त्यामुळेच हल्ला झाला असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. ही भारतीय जनता पक्षाची नौटंकी असल्याचा आरोप त्यांनी केला. माजी गृहमंत्र्यांवर हल्ले व्हावे असं वातावरण आजपर्यंत महाराष्ट्रात नव्हतं, हेच आता देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांच्या काळात झाले असल्याचं राऊत यांनी म्हटलंय.
प्रयागराज रेल्वे स्थानक, अलाहाबाद उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाला सोमवारी रात्री उशिरा बॉम्बस्फोटाची धमकी देण्यात आली आहे. श्रीकृष्ण जन्मभूमी मुक्ती निर्माण ट्रस्टचे अध्यक्ष आशुतोष पांडे आणि जन्मभूमी शाही ईदगाह प्रकरणी खटला दाखल करणाऱ्या व्यक्तीच्या व्हॉट्सअॅपवर धमकीचा व्हॉइस मेसेज आला होता. आज मथुरा श्रीकृष्ण जन्मभूमी शाही ईदगाह प्रकरणी अलाहाबाद उच्च न्यायालयातही सुनावणी आहे. आशुतोष यांचा दावा, पाकिस्तानी नंबरवरून व्हॉइस मेसेज आलाय. मथुरा येथील आशुतोष पांडे यांना सोमवारी रात्री एक सदतीस ते एक चाळीसच्या दरम्यान व्हॉट्सअॅपवर पाकिस्तानी नंबरवरून सहा धमकीचे व्हॉइस मेसेज आले. यानंतर दोन वाजून छत्तीस मिनिटांनी व्हॉट्सअॅप कॉलद्वारे धमकी देण्यात आली. श्रीकृष्ण जन्मभूमी शाही ईदगाह प्रकरणात आशुतोष पक्षकार आहेत. ते श्रीकृष्ण जन्मभूमी मुक्ती निर्माण ट्रस्टचे अध्यक्षही आहेत. प्रत्येकी चार ते चौदा सेकंदाचे सहा धमकीचे व्हॉइस संदेश प्राप्त झाले. त्यात म्हटलं होतं, उच्च न्यायालयाचं काय, आम्ही तुमचे सर्वोच्च न्यायालयही उडवून देऊ, तुमच्यात ताकद नाही, एकोणीस नोव्हेंबरला सांगू आणि बोंबाबोंब करू, हायकोर्टात तुमची बोंब होईल, मथुरा, दिल्ली आणि भारतातील सर्व मोठी मंदिरं उडवून देतील. यानंतर दुपारी तीन वाजून दोन वाजता एक मेसेज आला, ज्यामध्ये लिहिलं होतं, एकोणीस नोव्हेंबरला सकाळी आधी प्रयागराज स्टेशन आणि नंतर हायकोर्ट उडवलं जाईल.